तुम्ही आर्थिक समस्या आणि कौटुंबिक कलहातून जात असाल मग श्रावणातल्या शुक्रवारी वैभव लक्ष्मीचे व्रत नक्की करा. तुमची समस्या संपून शुक्रवारी वैभव लक्ष्मीचे व्रत पूजा केल्यामुळे व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. धनाशी संबंधित त्रास दूर होतात. घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. नोकरी व्यवसायामध्ये लाभ होतो. त्यामुळे श्रावणातल्या शुक्रवारी वैभव लक्ष्मीचे व्रत पूजा मांडणी नक्की करावी. हे कसे करायची पूजाविधी कशी करायची, नियम काय सांगा, माहिती व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. ही महिला पुरुष कुमारिका कोणत्याही व्रत करू शकत असे काही नाही की याने काही करायचे त्यांना काही करायचे. वैभव लक्ष्मी व्रत हे सगळे जण करू शकतात. ग्रंथावर लिहिलेले आहे. सुख शांती वैभव लक्ष्मी प्राप्तीसाठी अद्भुत चमत्कार असा ग्रंथ आहे. आतापर्यंत मी सुद्धा वैभव लक्ष्मीचे बरेचसे व्रत केले आहे. तुम्ही नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगदी सोपी आहे पूजा मांडणी पण खूप सोपी आहे. या सगळ्या वस्तू आपल्या घरामध्ये असतात. कसे करायचे काय हे सगळी माहिती मी तुम्हाला देते, नियम सांगते. नियम पण फारसे काही नाही, पण महिलांनी हे व्रत जे आहे ते तुम्ही घरामध्ये करा आणि बाकीचे पूजा केली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असेल, शारीरिक मानसिक, तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणीसाठी तर हे व्रत जे आहे ते फलदायी आहे. कर्ज आहे, पैसा असले याबाबत कोणतेही समस्या व्रत जे आहे ते अतिशय फलदायी. यासोबतच नोकरी समस्या, सर्वातून प्राप्तीच्या समस्या, नवरा बायकोचे भांडण असेल, काही असेल तर महिलांनी हे व्रत 100% तुम्हाला त्याचे फळ मिळेल. फक्त मनापासून करा, सांगितल्याप्रमाणे करा. सगळी माहिती मी तुम्हाला देते. तर सगळ्यात पहिले तुम्हाला हा वैभव लक्ष्मीचे माता व्रत जो ग्रंथ आहे हे तुम्हाला आणायचा आहे. अगदी हे पुस्तक जे आहे 5 ते 10 रुपयांना मिळते. याच्यामध्ये सगळी माहिती आहे. हे पुस्तक जर तुम्ही आणले ना, तुम्हाला माझा व्हिडिओ बघायची सुद्धा गरज पडणार नाही की कसे करायचे सगळे यामध्ये आहे. तर आता मी तुम्हाला पहिला नियम सांगते, कारण नियम जास्त महत्त्व आहे. आपल्या सगळ्यांना नियमाचे जास्त टेन्शन असते. तर वैभव लक्ष्मी माता व्रत नेहमी पाहूया. श्री वैभव लक्ष्मी मातेचे व्रत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आणि प्रसन्नतेने करावे. ते करताना कल्याणाची भावना ठेवावी. स्त्री पुरुष कोणी हे व्रत करू शकता. सुवासिनी स्त्रियाही व्रत केले तर फार चांगले. घरात सुवासिनीने नसेल तरी तर कोणत्याही स्त्रीने किंवा कुमारिकेने हे व्रत केले तरी चालते. हे व्रत करण्यासाठी शुक्रवारी सुरुवात करावी. तसेच श्रावणातल्या शुक्रवारी केलेले हे व्रत अधिक चांगले असते. तर तुम्ही 5 शुक्रवार, 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार हे व्रत करून मनाशी संकल्प करून ठरवा. 21पेक्षा जास्त शुक्रवार तुम्ही करू शकता. मग उद्यापन झाल्यावर पुन्हा संकल्प करून पुन्हा हे व्रत कंटिन्यू करता येते. ही पूजा आपण स्वतः मनोभावे करायची आहे, यासाठी गुरुजींचे आवश्यकता नाही. पूजा विधी सगळे काही यामध्ये दिले आहे. व्रत सुरू केल्यावर शुक्रवारी गावाला जाणे झाले, प्रवास करणे झाले तर तो शुक्रवार सोडून द्यायचा किंवा तुम्ही सकाळी सकाळी ही पूजा जी आहे ती करून व्रत मग करू शकतात. समजा त्या एखाद्या शुक्रवार जमला नाही तर त्या दिवशी मनामध्ये नामस्मरण करावे, पुढील शुक्रवार कंटिन्यू करावा. पण जेवढे शुक्रवार तुम्ही ठरवले आहे संकल्पामध्ये म्हणजे 11, 21 तेवढे पूर्ण करावे. जर माझे 5 शुक्रवार झाले, 6व्या शुक्रवारी काही कारणाने मला व्रत करणे नाही तर त्याच्या पुढचा शुक्रवार मी 6वा शुक्रवार म्हणून धरेल, ठीक आहे, परंतु पहिल्यापासून करायची गरज नाही. व्रताची वेळ मानसिक पाळीची अडचण स्त्रियाच्या बाबत येऊ शकते, अशा वेळी तो शुक्रवार सोडून द्या आणि नंतरचा शुक्रवारी व्रत करावे. संकल्प संख्या पूर्ण करावी म्हणजे जेवढे शुक्रवार ठरतील तेवढे पूर्ण करावे. सूतक असल्यास व्रत करू नये. सूतक संपल्यानंतर शुक्रवारी व्रत करावे. संकल्प संख्या जी आहे ती पूर्ण करावी. कोणते अडचणी एखाद्या शुक्रवारी करता आला नाही तर चिंता करू नका, पुढील शुक्रवार करून ते पुढे आपण कंटिन्यू करू शकतो, परंतु नवीन करायची गरज नाही. लक्ष्मी मातेचं एकूण 8 चित्र या पुस्तकामध्ये आहे. त्या रूपामध्ये व्रत पूजा करण्यापूर्वी मातेला वंदन करावे, श्रीयंत्राला वंदन करावे. श्रीयंत्र नसेल तर पुस्तकात श्रीयंत्र असते, त्याचे झेरॉक्स काढून पूजेत ठेवा. व्रताच्या दिवशी उपवास करा, म्हणजेच उपाशी राहू नये. उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो. दूध, केळी, फलार घेऊन तिखट गोष्टी शक्यतो खाऊ नका. संध्याकाळी पूजा झाल्यावर उपवास सोडू शकता. व्रतधारी व्यक्तीला वयामुळे, आजारपणामुळे, कोणत्याही कारणामुळे उपवास करणे जमत नसेल तर उपवास केला नाही तरी चालेल. फक्त पूजा करू शकता, सेवा करू शकतात, मनोभावे करा. व्रत शास्त्रशुद्ध रीतीने करावे. ठराविक संख्या पूर्ण झाल्यावर उद्यापन करावे. घरामध्ये सोन्याचे किंवा चांदीचे दागिने नसतील तर रुपयाच्या स्वरूपात ह्या कलशाच्या वाटीमध्ये तुम्हाला कॉईन जो आहे तो तुम्ही 1 रुपया वगैरे ठेवू शकता. ठीक आहे, यामध्ये तुमचे दागिने सुद्धा ठेवू शकता. दागिने नाही तर पूजा करू शकत नाही असे नाही, 1 रुपया ठेवून सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. ही 5 किंवा 7 कुमारिकांना बोलवून या कथेमध्ये यांच्यामध्ये कथा वाचायची असते. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांनी लक्ष्मी रूप मान देऊन त्यांचा मान सन्मान करायचा, सत्कार करायचा, त्यांना खाऊ पिऊ घालायचे. एक पुस्तक वृत्ताचे द्यावे. खीर किंवा इतर पदार्थ किंवा काही तुम्ही इतर पण देऊ शकतात वस्तू. त्यासोबतच पुस्तक जो ग्रंथ आहे हा घ्यायचा आहे. आणि बाकी व्रताच्या दिवशी शक्य तितके कमी बोलावे, मनात नामस्मरण करावे, मनामध्ये शुद्धता ठेवावी, सगळ्या गोष्टी मनोभावे करावे. तर हे फक्त व्रताचे नियम आहे. आता मी तुम्हाला सांगते की पूजेचे साहित्य यासाठी काय काय लागणार आहे. बघा, पाण्याने भरलेला कलश, त्यांच्यानंतर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र किंवा श्रीयंत्राचे चित्र किंवा तांब्याचे श्रीयंत्र असेल तरी ते चालेल. शंख, त्यांच्यानंतर घंटानंतर समय किंवा दिवा निरंजन तुम्ही पाण्याने भरलेला तांब्या, तामण, त्यानंतर पळी, वाटी, अक्षदा, बेलपान, तुळशीपत्र, फूल, दुर्वा, अगरबत्ती, विड्याचे पान, 2 सुपाऱ्या, त्याच्यानंतर पंचामृत, शमी वगैरे या गोष्टी तुम्हाला मिळाले नक्की आहेत. त्यानंतर गोड नैवेद्य, तर या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आता पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर वैभव लक्ष्मीचे जे पुस्तक आहे हे तुम्ही पूजेतच ठेवावे. आता आपल्याला काय करायचे, तुम्ही तोंड पूर्वीकडे करून म्हणजेच तुमचे तोंड पूर्वेकडे येईल पूजा करताना, तसे तुम्हाला पाट ठेवायचा. फक्त घराच्या दक्षिण बाजूला ठेवू नका. पाट आणि खाली बसताना तुम्ही आसन किंवा चटई घ्यायची आहे. पाट स्वच्छ पुसून त्याच्यावर तुम्हाला एक वस्त्र अंथरायचे आहे. त्यानंतर एक दिव्याची मूर्ती किंवा टाक किंवा देवीचे फोटो एक तांदळाच्या राशीवर ठेवा. नंतर पाठाच्या मधोमध तुम्हाला तांदळाची रास करायची आहे. कुंकू जे आहे तर त्याने आपल्याला पाचही दिशांना हळद कुंकाने खालून वरच्या दिशेने तुम्हाला रेषा तांब्यावर ओढायच्या आहेत. या तांदळाच्या राशीवर आपल्याला हा तांब्या ठेवायचा. त्या तांब्यामध्ये तुम्हाला फूल, 1 रुपया, सुपारी या गोष्टी टाकायच्या आहे. या कलशावर बघा, आता ही वाटी आहे, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असे तांदूळ घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे दागिने किंवा आता चांदीचे लक्ष्मी कॉईन किंवा तुम्ही 1 रुपयाचे नाणे ठेवले तर सुद्धा चालेल. ही एक वाटी आपल्या तांब्यावर ठेवायची आहे. आता कलशाच्या बाजूला किंवा याला टेकून श्रीयंत्र ठेवायचे. तुमच्याकडे तांब्याचे असेल किंवा कागदावर चित्राचे असेल तर तरीसुद्धा चालेल. श्रीयंत्रावरील कमलगड्ड्याची माळ असेल तर ठेवा. आता याच्यावर कलशाच्या डाव्या बाजूस तुम्हाला घंटा ठेवायची, उजव्या बाजूला तुम्हाला शंख ठेवायचा. त्यानंतर पाटाच्या किंवा चौरंगाच्या उजव्या बाजूला तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर गणपती स्वरूप एक सुपारी ठेवायची आणि सुपारीच्या डाव्या बाजूला तुम्हाला 2 देठाचे ही विड्याचे पान घेऊन त्यांच्यावर नाणे, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड हे आपल्याला हा विडा ठेवायचा आहे. त्याला विडा म्हणत. यानंतर आता बघा पंचामृत आपल्याला लागणार आहे. म्हणजे माता लक्ष्मीचे स्वरूप, ज्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्या ठेवाव्यात. कवड्या एखाद्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवावे. तसेच सुट्टे पैसे सुद्धा आपण एक प्लेटमध्ये ठेवू शकतो. त्यानंतर ही गजलक्ष्मी, हत्ती, माता लक्ष्मी, ज्या ज्या आवडीच्या गोष्टी तुमच्या देवघरात असतील ते तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. मी जेवढ्या गोष्टी आधी सांगितल्या त्या बघा, हे जे महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर श्रीयंत्र, माता लक्ष्मीचे फोटो तुम्ही जे ग्रंथावर आहे तो ठेवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाची सुपारी, विडा या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता पूजेला आपण सुरुवात करायची आहे. तर पूजेला बघा, सगळ्यात पहिला हात पाय धुवून आपल्याला बसायचे. पुरुष करणार असतील तर त्यांनी शक्यतो सोवळे नेसावे. स्त्रियांनी साडी तर कपाळी आपल्याला हळदी कुंकू लावायचे. पुरुषांनी गंध लावायचा आहे. त्यानंतर घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करून मग चौरंगापाशी येऊन आपल्याला पूजा सुरुवात करायची आहे. आता पूजा सुरुवात करताना बघा, या ग्रंथामध्ये पहिल्या पानावर जर तुम्ही बघितले आता येथे दिलेले आहे, हे धनलक्ष्मी माता तू जशी शिलाची मनोकामना पूर्ण केली तशी माझी मनोकामना आम्हा सर्वांची पूर्ण, सर्वांचे कल्याण कर असा आपल्याला संकल्प करायचा आहे. ठीक आहे, हात जोडून प्रार्थना करायची. त्यानंतर अष्टलक्ष्मीने लक्ष्मी माता, हे धनलक्ष्मी माता तू योगिनीची मनोकामना जशी पूर्ण केली तशी आमची सर्वांची मनोकामना पूर्ण कर, सर्वांचे कल्याण कर. श्री गजलक्ष्मी माता परत येथे प्रार्थना आहे. त्याच्यानंतर श्री आदिलक्ष्मी माता, विजयलक्ष्मी माता, ऐश्वर्यलक्ष्मी माता, वीरलक्ष्मी माता, धनलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता, अष्टलक्ष्मी हे तर त्या पुस्तकातील लक्ष्मी मातेचे दर्शन घ्यायचे. त्याखाली लिहिलेले ओळी आहे ते वाचावे. त्यानंतर पूजन करावे. या देवीच्या तुम्हाला कपाळे हळदी कुंकू जे आहे ते लावायचे आहे, अक्षदा लावायचे आहे. प्रत्येकाचे आपल्याला पूजन करायचे आहे, फुलं अर्पण करायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर हातामध्ये पळीभर पाणी घेऊन आपल्याला आचमन म्हणजे ते पाणी जे आहे संकल्पना करून पाहिले तामनात सोडायचे आहे आणि त्याच्यानंतर पळीभर पाणी आपल्याला प्यायचे. आत्ता त्यानंतर आपल्याला हा जो विडा आहे जो आपण पाठावर ठेवला आहे तर त्याच्यावर आपल्याला पळीभर पाणी सोडायचे आहे. आता हे झाल्यानंतर शंख आणि घंटा जे आहे त्याचे आपल्याला पूजन करायचे. शंखामध्ये थोडेसे पाणी टाका. त्यानंतर शंख घंटा या दोघांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याला आपण फुलं अर्पण करायचे. दिव्याला पाणी, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करूया. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर ही गणपती बाप्पाची आपण सुपारी स्वरूप घेतलेले आहे. गणपती बाप्पांना आपल्याला सिंदूर अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचे सगळ्या प्रिय दुर्वा आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर एक फुल अर्पण करायची. शक्यतो जास्वंदीचे फुले असेल तर जास्वंदीचे फुल अर्पण करा. विड्याला पण आपल्याला फुल अर्पण करायचे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. खाली पाण्याचा भरीव चौकोन करा, त्याच्यावर गूळ आणि खोबऱ्याचे नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आणि प्रार्थना करायची. वक्रतुंड महाकाव्य सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्न कुर्मदेवी सर्व सर्व सदा. हे सकळ झाल्यानंतर आता बघा आपण शंका घंटा, त्यानंतर गणपती बाप्पाची सुपारी स्वरूप पूजा केली, दिव्याची पूजा केली आहे, विड्याची पूजा केलेली आहे. आता यानंतर आपल्याला या देवीची पूजा करायची आहे. आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. फोटो असेल तर, मूर्ती असेल तर पण हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचं आहे. त्या वाटीमध्ये जे तांदूळ, त्या जे दागिना किंवा नाणे असेल त्याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे. हळदी कुंकू अक्षदा. यानंतर लक्ष्मी मातेला आपल्याला जे तांबडे रंगाचे शक्यतो फूल असेल तर ते आपल्याला अर्पण करायचे किंवा गुलाबाचे फूल अर्पण करावे. त्यानंतर आपल्याला हात जोडून नमस्कार करायचे आहे. माता लक्ष्मी आपल्याला दिव्याने अगरबत्ती ओवाळायची आहे आणि यानंतर लक्ष्मी स्तवन श्लोक म्हणायचा आहे. या पुस्तकातील हे करून झाल्यानंतर आपल्या लक्ष्मी मातेला नैवेद्य अर्पण करायचा. तर नैवेद्यामध्ये बघा तुम्ही पंचामृत खीर हे सुद्धा दाखवू शकता. पाण्याचा भरीव चौकोन काढायचा, त्यावर पंचामृताची वाटी, त्याच्यावर केळी नैवेद्य म्हणून अर्पण करा. तुमचे जे पाणी पण फळ तुम्हाला शक्य असेल ते तुम्हाला अर्पण करायचे. फळाचे देठ जो आहे तो देवाकडे ठेवायचा. त्यानंतर नमस्कार करायचा. मनोभावे हे झाल्यानंतर तुम्ही लक्ष्मी मातेचे ध्यान करून इच्छा पूर्ण होण्याकरता जो श्लोक संपूर्ण विघ्न विष्णू पत्नीचा धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया झाल्यानंतर प्रार्थना आहे. मग महालक्ष्मी अष्टक म्हणायचे. लक्ष्मी अष्टक म्हटल्यानंतर देवीची आरती आहे. झाल्यानंतर येथे व्रत कथा सुरू आहे. ते पुस्तक पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल. तर ते व्रत तुम्हाला संपूर्ण म्हणायचे आहे. तसेच एक माळ ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र जप करावे, तो पुस्तकात आहे. वैभव लक्ष्मी मातेचे व्रत पुस्तक जे आहे ते अतिशय महत्त्वाचे पुस्तक जर तुमच्याकडे असेल ना, यामध्ये तुम्हाला दिलेले आहे सगळे तुम्हाला अगदी घरच्या घरी करता येईल. तसे तुम्ही जे काही संकल्प केला असेल 5, 7, 11 शुक्रवार तोपर्यंत दिवस आंबट पदार्थ अजिबात खायचे नसतात. म्हणजे लिंबू असेल मी संपे आंबट ते व्रत संपेपर्यंत अजिबात हे वारीसुद्धा खायचे नसतात. नॉनव्हेज आहे ते सुद्धा बंद करायचे. त्यासाठी तुम्ही श्रावण महिन्यातसुद्धा 5 शुक्रवार हे व्रत करू शकता. आणि येथे पाठ आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढायची असते कुठल्या पण पूजेला आपल्याला रांगोळी अतिशय महत्त्वाची, रांगोळी पण काढा. हे झाल्यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला मनापासून नमस्कार करायचा. जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते सांगायचे आहे. क्षमा प्रार्थना मागायची की हे देवी आई, मी अगदी साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी आपल्याला एक क्षमा प्रार्थना मागायची. तर असे हे वैभव लक्ष्मी मातेचे व्रत आहे, हे नक्की करा. हे 100% तुम्हाला अनुभव येईल. ताईंना याचा अनुभव आलेला आहे, तर त्यामुळे नक्की तुम्ही सुद्धा करा, तुम्हाला याचा अनुभव येईल. आणि या श्रावणामध्ये पहिल्या शुक्रवारपासून तुम्ही हे व्रत करू शकत किंवा मध्ये पण तुम्हाला कधी वाटले तर शुक्रवारी तुम्ही याची सुरुवात करू शकता. सांगितल्याप्रमाणे 5 शुक्रवार, 11 शुक्रवार, 21 शुक्रवार आपल्याला हे वैभव लक्ष्मीचे व्रत करता येते. तर श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे न चुकता या सांगितलेले सेवा करा. छोट्या छोट्या पूजा आहे पण या खूप फळ देऊन जातात. आपल्याला आयुष्यामध्ये जे अडचणी आहेत, दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होते. मी हे व्रत खूप दिवसापासून करत आहे, याची अनुभूती मला खूप सुंदर आलेली आहे. तसेच ज्यांना हे व्रत केले असेल तर त्यांचे अनुभव कमेंट नक्की शेअर करा. आणि कारण खरे सांगते, या व्रताचे अनुभव खरोखर येतो. फक्त नॉनव्हेज पाळायचे आहे, आंबट पदार्थ पाळायचा. तुम्ही पुस्तक घेतल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती त्यामध्ये पाहायला मिळेल. खूप साधी सोपे व्रत आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती, पूजा, मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण.